आत्ताच्या घडीची मोठी बातमी. कोरेगावात बॅनरवरून पुन्हा एकदा आमदार महेश शिंदे व आमदार शशिकांत शिंदे यांच्यात वाद होण्याची चिन्हे. अंबवडे चौक येथील बॅनर आमदार महेश शिंदे यांच्या समर्थकांनी फाडला. लाडकी बहीण योजनेवरून नाव रद्द करून धमकी देणाऱ्या प्रतिनिधीचा जाहीर निषेध या बॅनरवरून वाद भडकण्याचे चिन्हे. कायम काही ना काही वादाच्या भोवरात असणारा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे कोरेगाव खटाव आणि याच विधानसभा मतदारसंघात आणखी एक वाद उफाळण्याची चिन्हे दिसून येत आहेत. आंबवडे चौक व अन्य बऱ्याच ठिकाणी लावण्यात आलेल्या बॅनरमुळे दोन्ही आमदारांमध्ये वाद होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. या बॅनरवरील मजकुराने आमदार महेश शिंदे समर्थक मोठ्या प्रमाणावर नाराज झाले असून त्यांनी चक्क आंबवडे चौकात लावलेला बॅनर आज सकाळी फाडला व अशा आशयाचे बॅनर कोण लावत आहे हे माहिती घेण्याचा प्रयत्न आमदार महेश शिंदे समर्थक करताना दिसून येत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे विरुद्ध शिंदे घमसान होण्याची दाट चिन्हे दिसून येत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.